आंतरराष्ट्रीय योग दिन सर्वत्र साजरा होत असून येवला येथील सेनापती तात्या टोपे शिक्षण प्रसारक मंडळ एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे योगासने करत योगदिनी सहभाग नोंदवला. यावेळी शिक्षकांनी देखील विद्यार्थ्यांना योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवली.
आज आमच्या एन्झोकेम हायस्कूल व श्रीमान गंगाराम छबिलदास शेठ उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जागतिक योगा दिन साजरा केला गेला. आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या योगा दिनाची सुरुवात केली. योगासनं, प्राणायाम हे शरीरासाठी फार आवश्यक आहेत आणि त्या दृष्टीने आमच्या विद्यालयात हा योगा दिन साजरा केला गेला. आमच्या विद्यालयाचे माजी उपप्राचार्य श्री बिरारी सर हे योगाचार्य आहेत आणि त्यांना आम्ही आज या कार्यक्रमासाठी बोलवलेलं होतं. त्यांनी विद्यार्थ्यांना उभ्या स्थितीतील आसनं, बैठ्या स्थितीतील आसनं तसंच प्राणायाम याविषयी माहिती दिली आणि ही आसनं शरीराला किती उपयोगी आहेत हे त्यांनी शिकवलं. त्याचबरोबरीनं या योगासनांच्या माध्यमातून आपल्या शरीर हे व्याधींपासून कसं मुक्त राहतं हे त्यांनी सांगितलं. अर्थात संपूर्ण जर रोगमुक्त भारत हवा असेल, विषमुक्त भारत हवा असेल तर योगासनांची अतिशय गरज आहे, काळाची ती गरज आहे आणि म्हणून योगा दिन विद्यार्थ्यांना साजरा करणं विद्यार्थ्यांसमोर हा अतिशय गरजेची गोष्ट आहे. धन्यवाद.